नमस्कार, तर आज आपण साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी इथे मी दोन कप भिजवून घेतलेला साबुदाणा, एक कप भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट, त्याचबरोबर एक बटाटा आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या अशा प्रकारे चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही हिरव्या मिरच्याऐवजी लाल तिखटसुद्धा वापरू शकता. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. आता या तेलामध्ये चिरून घेतलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर थोडंसं मीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर हा बटाटा छान शिजवून घ्यायचा आहे. आता इथे बटाटे थोडेसे शिजलेले आहेत. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. हिरवी मिरची सुद्धा आपल्याला छान तळून घ्यायची आहे. तर आता इथे बटाटा छान शिजलेला आहे आणि मिरची सुद्धा छान तळल्या गेलेली आहे. आता आपल्याला यामध्ये साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये भाजून घेतलेले शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ यामध्ये टाकून घेऊया आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे साबुदाणा छान मऊसूत होण्यासाठी यावर पाण्याचा शिपका मारून घ्यायचा आहे. याने साबुदाणा छान मऊसूत होतो. आणि दोन मिनिटं यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. यावर छान निंबू पिळून किंवा मग दह्याबरोबर ही साबुदाणा खिचडी खूप छान लागते. तर ही साबुदाणा खिचडी घरी नक्की करून बघा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.